उई, उई, उई झाले.
घेतले कावाला आणि पप्पा आणले कोथिंबीर, टॅमॅटो, द्राक्ष, मिरच्या, भोट आणि इकडं मम्मी पण आणलेले.
चल आ चल दवाखान्यात चल.
मी काय बोललोच
ही एक पिशवी, ही एक पिशवी हातात आवरा.
मी काय बोललास? आणि तिकडून आता मम्मी सगळं शेंगा जेवण आल्या.
दोन हाफ सूप आणि चायनीज भेल जेवण निघलो घरी.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी इथं बसलोय आणि तिकडून आता मम्मी सगळं शेंगा जेवण आल्या आणि सेजल ताई पण क्लासची आल्या डस्टबिन जेवण.
आवरा आम्हाला नाही तू म्हणून टाइम झाला.
पण मी काय बोललोच
ही एक पिशवी, ही एक पिशवी हातात आवरा.
मी काय बोललाच नाही पण
बोलली असतीस म्हणा अगोदर.
स्वतःलाच टाइम झाला त्याने सांगत.
स्वतःला झाला आता ते दिलं ना. ते रुपाची मावशी आणणार तरी आला मग ते रस्त्यावर ही बोलते इथं चाल, मग हिला रस्त्यावर भेटली जेवढी.
आणि इकडे आहे ना आणि केल्या पोळ्या गरम, काल नाणी बी दिलत्या त्या मस्तपैकी. आणि मम्मीना आणि सेजलताईना पाहिजे पोळी, तर आता सेजलताई चालल्या रिटर्न आणायला. आणि इकडे आहे ना आमच्या इथं इंग्लिश मासं बनतात आणि इथे भाजी माटाची. आणि सेजलताई ते ग्लासांचा घ्या जा ना, मग तुम्हाला कसं चांगलं कसं करायचं ठेवा जा या फ्रीजमध्ये जा. त्याच्या रिटर्न पाणी टाका. आणि येत अजून झोपलं. Guys, guys, good morning. Guys, no, good morning. आणि इकडे आहे ना मी लसूण पण सोलला आहे, म्हणजे अजून सोलतं आहे. इकडं कांदा पण कापलाय, कारण की मम्मी आणलाय चिकन, कारण की भाऊ आणि ताई येतात जेवायला, तर मी घेतो सगळं करून.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे chaitu & chaitrali YouTube. अरे गप्प सांगू नको ना, कोण बघायला आहे का? तर आता आहे ना हिला चालवले दवाखान्यात उचलून.
जसे काय म्हशीला चालवले केसांना.
चल आ चल दवाखान्यात चल. म्हणजे पोटात दुखतं सकाळपासून. काय झालं तर काल जास्त जेवली पण असं वाटतं.
आज दिवस झाला दुखतं, पण दुखतं थांबतं, दुखतं थांबतं.
दुखतं थांबतं का? मग चल आपण दवाखान्याशी येऊ, चल. काल ना परवाशी मम्मीला नेते, आजीला नेली. चल, मम्मीचा काय टेन्शन नाही, ही कशी ती लरकून असतं.
इंजेक्शन दिले एक पोरीला, लय डेंजर दुखतं बोलत.
असं मी काय बोलणार?
कसं दुखतंय, कसं वाटतंय? ए पोरी, कसं वाटतंय?
गप्प माझं तुम्हाला.
मी आलो आता घरी, डॉक्टर भेटला आणि इकडे ई, उई, उई झाले. इकडे उई उई उई. कशी चालते ना? ई, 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 ई. इंजेक्शन दिला तिचे.
चार.
मी हुशारच आहे.
आणि ताईचा आता निघली घरी जावाला. Bye bye. ताईचा गेला, त्याच्यानंतर या पण गेला आणि मी नाही घेतले ना आता भांडी घासायला, तर भांडी घासतो आणि नंतर बसतो की माझे दुखते पोटा. Good evening. तर इव्हिनिंग झाली आणि इथे घेतली आम्ही तर भाकरी उचला. मम्मी दिली मला खुई घेऊन, तर मी वाजते आता भाकरी. तर चलो. आणि इकडं आहे ना सगळी बसली जेवायला आणि मी पण घेतला आणि इकडे लावली TV आणि या पण बसले जेवायला आता.
ना आता चैत्रालीला सूप न्यायला आले. चैत्रालीने फोन केला होता, तिला सूप पाहिजे होता, तर सूप न्यायला आले तिला. तर अजून बघतो काय जायचं आहे का, तिला फोन करतोय. तिने मग अचानक फोन केला, मी बाहेरच होतो, पण तो सूप पाहिजे. त्यासाठी रोंजन आले सूप न्यायला चैत्रालीला. तर माझा विचार चालला एक चायनीज भेल न्यावा एक्स्ट्रा, मी पण खाईन. दोन हाफ सूप आणि चायनीज भेल जेवण निघलो घरी. चलो चलते. काय आणली थंडी जदर हावरी वा कशी हसतय. ए हावरे, कुठं चालली? बघ बाग बाग बघ पण नाही बा जेली माग बाग. मी ना सूप ठेवला आणि चायनीज भेल खायला घेतला नाही. इकडे मम्मी बघा, पैसा नुसता पैसा पैसा. मम्मीशी बोलतोय ना, इकडं मी चायनीज भेल खातोय.
इकडात ना आम्ही सूप पण घेतलं आणि मला ठेवलेली ही पण घेतली चायनीज भेळ. तर आम्ही इथे खातो मस्त. ही चिकनवाली चायनीज भेळ आहे आणि इथे शेंडोरीटाचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
अजून पैसेच मस्त.
<laughs> हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडं आमची माणसं लवकर उठली. काय बोलता तुम्ही?
मराठी.
हॅपी थंडी.
हटे.
हॅपी थंडी, हॅपी थंडी. कसं जात?
गपर बंद कर.
कसं जातात, कसं जातात, कसं जात? आणि इकडे आहे ना, मी आणला अंडा राईस बनवून आणि आम्ही बसलो जेवायला. इकडे ये, इकडं मी.
तर आताच आहे ना, मी कपडे वगैरे घातला, जेवण तर करून झालाच माझा. चैत्रालीने दिलता आणि पेंगाटले तिकडे बसले. चला तर आता मी दुसरे पेंगाटलेला माणूस आणायला चालल्या. आशूची पण तब्येत बरी ना, तर आशूने फोन केला तर मला न्यायला आहे, तर आशूला आणायला चालले मी आता. तर बघू चला, ती पण पेंगली झाली, तिला सलाईन भरले. हिला पण संध्याकाळी हिच्या घरा पाठवू आपण. सगळी पेंगली आली आणि पेंगली सगळी आली. मम्मी चल, मी चाललो. का पैसे बिशे देतो?
काही नाही.
आला मग बघत काला बसलेली. चल येतो मी. मग आशूला घेऊन.
ना मी गोळी घेतली खावाला आणि पप्पा बी आणली कोथिंबीर, टॅमॅटो, द्राक्ष, मिरच्या, भोट. आणि इकडं मम्मी पण आणलेले. मम्मी बी झाडा सगळं आणले, पप्पा बी सोललेले आणले. आणि इकडे आहे ना, मी पपई कापली, मला घेतली, मम्मी पप्पांना ठेवल्या. तर मी बारीक पीस केलं, याचं मोठं मोठं केलं.
तुझ्यामुळे मला ऐकायला लागतं कुत्र्या.
का आला?
रागावले ना तुम्ही.
नाही.
येताना रस्त्यावर जाताना बोलतो जेवू.
अरे भाई, ये सस्ता पडा इसलिए.
मम्मी पण पिसालेलं आहे मम्मी.
चालेल मग हिला सोराला मी चेन जेवायला येईन डायरेक्ट. जेवायला बनवून टावा. ओके, बघू. ऑपरेशन केला.
दोन सलाईन.
दोन सलाईन इंजेक्शन. चैत्रालीला हसू होती निघलं.
मॅच.
बस चल. कसा वाटते? काल चैत्रालीला हसत होती, आज स्वतःचे दोन सलाईन एक इंजेक्शन.
सलाईनी मध्ये पण इंजेक्शन आहे भाई.
का खायचं आहे?
मग.
काय पाहिजे?
नारळ पाणी दे पहिला.
नारळ पाणी.
सकाळपासून काही.
चल मग रस्त्याने नारळ पाणी जाऊ. चल आपण, चल लोणावळ्याला जाऊ, चल फिरायला.
नको, कुठंच नको, घराने म्हणा.
चल लोणावळा, लोणावळा, चल चल.
नको बाबा.
चल चल, हॉस्पिटलला चल लोणावळ्याला.
नको. ती ॲम्ब्युलन्स जायला लागेल, ती बघ केरत तिला.
नको आपल्याला, आपली गाडीच ॲम्ब्युलन्स आहे. चल टाव टाव वाजवीत नाही, चल आपण.
आणि आता ना मम्मी पप्पांचा पण जेवून झाला, तर मी घेते आता भांडे घासायला. आणि या काय अजून आलंच नाही, तोपर्यंत घेते भांडे घासायला. Bye bye.
आम्ही आहे ना नारळ पाणी पियाला थांबलेलो. आशूला नारळ पाणी पाहिजे होता. पिले पिले. आणि चैत्रालीला पार्सल घेतो. एक पार्सल दे रे, पाणीवाला दे.
इकडं मग नारळ पाणी आणलेला, तो घेतला मी पिवायला. इकडं बघ.
त्या मायला.
उडदी उडदी उडले उडदी.
घालवायची कामं करतात. ए, तो गरुड भारी वाटते, गरुड. तो गरुड भारी वाटतंय, गरुड भारी वाटतंय.
ओ, दरवाजा खोल, मम्मीना फोन द्या जा.
सिस्टीम कसं भेटला रे?
ओ, दरवाजा खोल, मम्मीना फोन द्या.
कोणता कोण आहे? अरुणा.
बोल, कॉंग्रॅच्युलेशन. हे बघ, हे बघ.
कॉंग्रॅच्युलेशन मुंद्या.
हा, हे देख, 26 जानेवारीला कॉंग्रॅच्युलेशन भावा.
26 जानेवारीला कॉंग्रॅच्युलेशन लग्न जमल्याबद्दल.
ए.
धन्यवाद, धन्यवाद.
ऑफ करा, ऑफ.
आता आहे ना, मी पण घरी आलो. घरी आल्यानंतर कपडे बिपडे चेंज केलं आणि त्यानंतर लगेच बघता होता आमचा तिसरा पेशंट रेडी. बघताच बघता 3 दिवसात आमचा तिसरा पेशंट रेडी. आशूला पण सलाईनी भरून आणून ठेवले, झोपले आशू हल्ली. आणि आमचा तिसरा पेशंट, ए इकडे ये रे.
तिसरा पेशंट दाखव.
भेटले. तिसरा पेशंट आता तुम्हाला दाखवतो मी आमचा. बघा, वेट करा, तिसरा पेशंट कोण आहे? आशू, मम्मी, सेजल, चैत्राली. गेस करा तुम्ही, पटकन कमेंट करून सांगा तिसरा पेशंट कोण असेल. तिसरा पेशंट आता तुम्हाला दाखवतो मी आमचा. बघा, वेट करा, तिसरा पेशंट कोण आहे? आशू, मम्मी, सेजल, चैत्राली. गेस करा तुम्ही, पटकन कमेंट करून सांगा तिसरा पेशंट कोण असेल. मम्मी, आशू, सेजल, चैत्राली. मी सांगायच्या पहिले कमेंट करून सांगा तुम्ही, कोण बनेगा करोडपती. अरे, तिसरा पेशंट is ready. तुम्ही सांगू शकतात का तुम्हाला काय झालंय? नाही सांगू शकता, मग हॉस्पिटलला कशाला जायचं तुम्हाला?
डॉक्टरला भेटून कधी?
किती दिवस झाला डॉक्टरला भेटलो नाही, महिने किती झालं बोलतोय. चल मग ये, निघ चल. चैत्रालीच्या पण आहे ना परत पोटात दुखायला लागला, काय झालं तिलाच माहिती आता. ते बोलतो डॉक्टरकडे जायचं आहे, तर आम्ही निघलो डॉक्टरकडे. आणि मी माझं नवीन हेडफोन तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे माझं नवीन हेडफोन. या चैत्राली, हे बघ, डिक चिक, डिक चिक, डिक चिक, डिक चिक. नया नया माल आहे. हा?
या का असा पुसरा बांधताय? नाही स्टाईल.
नाही, आपले पूछत ना तसे.
<laughs> आतनं पुसत बोलतोय <laughs> टोकरी. <laughs> चल.
आणि आम्ही ना आयुषा हॉस्पिटलला आलतो आणि आवरा मोठा रिपोर्ट मस्तपैकी लिहून दिलेला आहे आणि गोळ्या पण दिल्या. तर एक गोळी भेटली, एक नाही भेटली. तर ते आणायला आता चाललो ना आम्ही मेडिकलला. आणि आम्ही आहे ना चार ना काढली, पण आम्हाला एक इथं जी गोळी पाहिजे ती भेटत नाही. तर आता आहे ना आम्ही खारघरला चाललो. तर खारघरमध्येच आहो ना, तलोजामध्ये आहो ना का खारघर? तलोजामध्ये आहो. तर आता चाललो खारघरच्या आतमध्ये. तर चलो. आणि इकडे आहे ना हे लागलं ना आता पाणीपुरी खावायला. मेरे को अकेले छोड़ कर. हा.
मीडियम ठीक आहे.
आणि आम्ही ना दवाखान्याशी जाऊन आलो. जवळजवळ आम्ही किती मेडिकल काढलो?
15.
आणि जे आम्हाला गोळी पाहिजे ती भेटलीच नाही, तर ती उद्या भेटेल. बाई भाऊंच्या कोणाला. तर आता ते आहे ना मी उद्या सांगणार.
बरोबर.
आणि इकडे आहे ना मम्मी बनवलं भोड्ड, तर ते आता हे खातात. बघू कसं लागतं.
पोटात दुखत होती.
आता आम्ही बसलो जेवायला. इकडं ताई, इथं पप्पा, इथं मम्मी, टीव्ही आणि सेजल ताई तिथे पण बसायला. तर आत्ता आहे ना मी आजचा व्लॉग इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.